आप पहात आहात पोलीस की आवाज न्यूज रक्षाबंधन दिनानिमित्त लाडक्या बहिणींना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले बघा खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी या ठिकाणी आलेलो नाही तर लाडक्या बहिणींचा देवाभाऊ म्हणून या ठिकाणी आले त्याच्या मागे तुम्ही बहिणीचं साकड तिचं कोण काय करू त्यामुळे अनेकांनी अनेक मनसुबे रचले षडयंत्र केली पुष्प दिली शिव्याशाप दिले त्रास दिला लाडक्या वेळी पाठीशी उद्या त्यामुळे आमचं काही वाकड मला नाही आम्ही पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आशीर्वादाने त्या ठिकाणी सत्तेवर आलो ते आज मला अतिशय आनंद आहे की आपण सगळे रक्षाबंधनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो आहोत आशिषजींनी सांगितलं की आपल्या हिंदू परंपरेत रक्षाबंधनाचं महत्व हे वेगळं महत्त्व आहे हा जो धागा आहे हा प्रेमाचा धागा आहे बहीण आपलं संपूर्ण प्रेम या धाग्यातल्या भावाला देते आणि भाऊही संकल्प करतो की मी आजन्म माझ्या बहिणीची रक्षा करेन खरं म्हणजे आज तर भावांनी हा संकल्प करण्याची आवश्यकता आहे माझ्या बहिणीला मी इतका सक्षम बनवेल ती स्वतःच आणि कुटुंबाचं रक्षण करू शकेल हा संकल्प आता या